ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील पाम बीच मार्गावर चार चाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली. ठाण्याच्या दिशेकडील मार्गिकेवर हा अपघात झाला आहे. वाशी लॉरेन्स शाळेच्या मागील पाम बीच रोडवर हा अपघात झाला. शनिवारी मध्यरात्रीची ही दुर्घटना असून या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस, अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
बाराच्या दरम्यान अ, इथे पाम बीचला ॲक्सिडेंट झाला. अ, पोलिसांच्या माहितीनुसार हे तीन लोक गाडीमध्ये होते. गाडी टी परमिटची गाडी आहे. ते शुद्धीमध्ये नव्हते असं पोलिसांनी सांगितलं आणि अ, त्यांनी इकडे एक गाडी कंट्रोल झाल्यामुळे इकडे साईडला ते सगळं लाकडं अ, दगडी तोडत जा- समोरच्या झाडाला जाऊन आदळली गाडी. ही एवढी जोरात आदळली की बाउन्स बॅक होऊन पाठीमागे पाईपलाईनला डायस झाली गाडी परत आणि परत पुढे आली आणि त्याच्यामध्ये ते बॅडली इंजर्ड झाले. आणि मग पोलीस आले, ॲम्ब्युलन्स आली, फायर ब्रिगेडवाले आले, सिव्हिल पब्लिक होतं आणि सगळ्यांनी मिळून ती कारवाई केली. पण मी आ- सगळ्यांना अवेअर करतोय की बाबांनो, हेल्मेट घाला. हेल्मेट फक्त पोलिसांसाठी दाखवण्यासाठी नसतं, तर तुम्ही स्वतः हेल्मेट घाला, बेल्ट प्रॉपरली घाला आणि तुम्ही स्वतःची सेफ्टी बघा. धन्यवाद.
Okay, thank you.